MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी रिद्धी म्हात्रे आणि कॅमेऱ्यावर आहेत ओमकार शेलार. आपल्या सभोवतालचं वातावरण दोन हजार एकवीस या येणाऱ्या वर्षात एका वेगळ्या उत्साहाचं असणार आहे हे आताच आपल्याला सगळ्यांना जाणवायला लागलंय. सरत्या वर्षात आपण अनेक गोष्टी शिकलो, अनेक गोष्टींचं भान आपल्याला आलं असं पण म्हणू शकतो. मग असंच आता एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून लागू होणाऱ्या नव्या ऑनलाईन व्यवहारांच्या बाबतीतले नियम आज आपण जाणून घेणार आहोत. डिजिटल पेमेंट्सचं वाढतं प्रमाण सध्या कोरोनाच्या साथीच्या दिवसात आणखी वाढावं असं सरकारी यंत्रणांना वाटतंय, कारण हे प्रमाण वाढलं की माणसा माणसातला संपर्क कमी होईल आणि कोरोनाच्या सध्याच्या काळात याचीच सगळ्यात जास्त गरज आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून ग्राहकांच्या दृष्टीनं आर्थिक व्यवहार करताना त्यांना आपल्याला काही बदलांना सामोरं जावं लागणार आहे. त्यापैकी सगळ्यात पहिला बदल म्हणजे पॉझिटिव्ह पे सिस्टीम, म्हणजेच धनादेशाद्वारे म्हणजे चेकद्वारे पैसे देण्यासाठी पॉझिटिव्ह पे ही स्वयंचलित रोकड व्यवस्थापन सेवा आता लागू होणार आहे. धनादेशाशी संबंधित म्हणजे चेकशी संबंधित जे काही गैरव्यवहार होतात याची तपासणी या प्रणालीद्वारे होणार आहे. या माध्यमातून चेक देणारी व्यक्ती किंवा संस्था तसंच धनादेश म्हणजे चेक ज्याला दिला जाईल त्याची बँकेला तपासणी करावी लागणार आहे. या दरम्यान काही गडबड आढळली तर तो चेक देणाऱ्याला तो चेक परत दिला जाईल. ही प्रणाली एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून बँकांमध्ये सुरू होणार आहे आणि ही सगळ्या बँकांमध्ये सुरू होणार आहे. या प्रणालीचा नेमका उपयोग काय, तर मोठ्या रकमांचे धनादेश म्हणजे चेक वटवण्यापूर्वी तपशील तपासण्यासाठी उपयुक्त किंवा ग्राहकांना चेक दिल्यानंतर ज्याला चेक दिलाय त्याची माहिती S M S, A T M अथवा मोबाईल ॲपच्या मदतीने बँकेला कळवावी लागणार आहे. म्हणजेच पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या चेकबाबत हे तपशील आपल्याला द्यावे लागणार आहेत. चेक क्लिअर करण्यापूर्वी सगळे तपशील तपासले जाणार आहेत. ग्राहकाने दिलेला चेक आणि अन्य तपशिलांमध्ये जर फरक जाणवला तर त्याची माहिती त्वरित चेक ट्रंकेशन सिस्टीमला दिली जाणार आहे. National payments corporation of इंडियातर्फे सध्याच्या चेक ट्रंकेशन सिस्टीममध्ये ही पॉझिटिव्ह पे प्रणाली विकसित केली जाणार आहे. लवकरच सगळ्या बँकांकडे ही प्रणाली सोपवली जाईल आणि पॉझिटिव्ह पे प्रणाली मिळाल्यानंतर बँका ती सर्व खातेदारांना पन्नास हजार आणि त्यापेक्षा अधिक रकमेच्या धनादेशांसाठी लागू करणार आहेत. पण अर्थात ही प्रणाली सुरुवातीच्या काळात का होईना पण खातेदारांसाठी ऐच्छिक राहणार आहे. दुसरा बदल असा की नुकत्याच जाहीर झालेल्या पतधोरणामध्ये कॉन्टॅक्ट लिस्ट म्हणजेच संपर्कविरहित कार्ड व्यवहार करण्याची रक्कम ही फक्त दोन हजार रुपये होती, ती येत्या एक जानेवारीपासून पाच हजार रुपये करण्यात येणार असल्याचं रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे डिजिटल व्यवहारांमध्ये वाढ होईल आणि लोकांचा सध्याच्या म्हणजे कोरोनाच्या काळात वस्तूंशी नोणा नाणी आहेत, नोटा आहेत यांच्याशी संपर्क कमी येईल अशी आशा आहे. या व्यवहारामध्ये ग्राहकांना पासवर्ड किंवा पिन म्हणजेच पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर एटीएम मध्ये टाईप करावा लागणार नाहीये. कार्ड वापरून कोणताही व्यवहार दोन हजार रुपयांपासून जर दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेचा असेल तर त्याचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एक ओ टी पी म्हणजेच वन टाइम पासवर्ड येणार आणि तो त्या यंत्रणेला कळवला की दोन हजारांहून अधिक रकमांचे जे काही व्यवहार आहेत ते करता येणार आहेत. बचत किंवा चालू खातं उघडणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला बँक डेबिट कार्ड देते. हे डेबिट कार्ड ग्राहक देशांतर्गत एटीएम मध्ये आणि पॉइंट ऑफ सेल टर्मिनल्सवर म्हणजे खरेदीसाठी, पेट्रोल भरण्यासाठी किंवा हॉटेलचं बिल देण्यासाठी अशा पद्धतीने वापरू शकतो. भारतात किंवा परदेशामध्ये ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी तसंच कॉन्टॅक्टलेस पेमेंट सुविधेसाठी बँकेकडून या सेवा मुद्दाम आपल्याला घ्याव्या लागतात. कोणत्याही ग्राहकानं ऑनलाईन व्यवहार करत असताना किंवा कॉन्टॅक्टलेस पेमेंट करत असताना जर या सेवांचा वापर केला नसेल तर या सेवा बँकेने रद्द कराव्यात असा फतवा bank of reserve bank of इंडियाने काढला आणि तो एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस दोन हजार वीस पासून अंमलात सुद्धा आलाय. बँकेनं समजा या सेवांचा वापर न केल्यामुळे त्या सेवा बंद केल्या असतील तर आपल्याला पुन्हा बँकेत जाऊन त्या सेवा सुरू सुद्धा करून येतात. मुळात कॉन्टॅक्टलेस व्यवहार करताना आपल्याला काय काळजी घ्यावी लागते तर एटीएमच्या किंवा पीओएस टर्मिनलच्या जवळ ते कार्ड पकडावं लागतं. जर याने व्यवहार होत नसेल तर त्या कार्डावर हलकासा फटका मारावा किंवा हे कार्ड रिडम कार्ड रिडम पासून फक्त चार सेंटीमीटर अंतरावर पकडायला हवं, तर तो व्यवहार सहज आणि सुरळीत होऊ शकतो. हा व्यवहार सुरक्षिततेच्या दृष्टीनं जरा कमी जोखमीचा आहे. मुख्य म्हणजे ज्या वरिष्ठ नागरिकांना डिजिटल व्यवहारांची भीती वाटते अशांसाठी ह्या कार्डाने व्यवहार करणं अधिक सोपं होऊ शकतं आणि हे कार्ड जर हरवलं तर त्वरित ते बँकेला सांगून ब्लॉक सुद्धा करता येऊ शकतं. रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीनुसार भारतात पाच पूर्णांक एक दशलक्ष म्हणजेच एक्कावन्न लाख पीओएस टर्मिनल्स आहेत. कॉन्टॅक्टलेस व्यवहार हे व्यवहार व्यवहाराचं एक नवं तंत्रज्ञान असल्यामुळे या नव्या तंत्रज्ञानाशी मिळते जुळते बदल हे पीओएस टर्मिनल्समध्ये सुद्धा करून घ्यावे लागणार आहेत. भविष्यामध्ये डिजिटल पेमेंट प्रणाली एन एफ सी म्हणजेच नियर फील्ड कम्युनिकेशन असणार आहे. ही कॉन्टॅक्टलेस कार्ड सारखीच असेल. युपीआय नेटवर्क चालवणारी National Payments of Corporation of India म्हणजे ही एन एफ सी आणि युपीआयशी संलग्न करणाऱ्या प्रक्रियेवर सध्या काम करते. एन एफ सी प्रणाली येईपर्यंत कॉन्टॅक्टलेस कार्ड जास्त सोयीचं आहे आणि युपीआय प्रणाली ही जास्त व्यवहार्य आहे. दरम्यान ग्राहकांच्या सोयीसाठी बँकांच्या आर टी जी एस आणि एन ई एफ टी सेवा आता चोवीस तास चालू ठेवण्यात आल्या. पण हे सगळं खरं असलं तरी सुद्धा काही दिवसांपूर्वी तेलंगणामध्ये एक घटना घडली ज्यामध्ये ऑनलाईन व्यवहारामध्ये सावधानगिरी न बाळगल्यामुळे एक विचित्र घटना घडली. ती म्हणजे मोबाईल ॲपद्वारे कर्ज देणाऱ्या कंपनीच्या प्रलोभनांना फसल्यामुळे तिघांवर आत्महत्या करण्याची वेळ आली.
या पार्श्वभूमीवर आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानेच नागरिकांनी अशा पद्धतीच्या मोबाईल ॲपद्वारे कर्ज देणाऱ्या कंपनीपासून सावध राहण्याचा इशारा सगळ्यांना दिलेला आहे. त्यामुळे येत्या वर्षात ऑनलाईन व्यवहारांचं प्रस्थ वाढणार हे निश्चित आहे, पण ते व्यवहार करत असताना त्याबाबतची सुरक्षितता सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे हे अजिबात विसरू नका. अन्य घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपलं MahaMTBचं फेसबुक पेज आहे, ते लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून होणारे हे बदल सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवेत. धन्यवाद.